क्रिकेटमध्ये उतार चढाव आपण ऐकलं तर आपल्याला आठवण येते दोन हजार सातच्या वर्ल्ड कपमध्ये जेव्हा भारत बाहेर झाला होता, त्याला कारणीभूत खूप गोष्टी होत्या, पण सगळ्यात मोठं कारणीभूत होतं ग्रेग चॅपल. हे नाव ऐकल्यानंतर भारतीय क्रिकेट संघामध्ये एक मोठं युद्ध त्यावेळी पाहायला मिळालं होतं, कारण ग्रेग चॅपलने इतके सारे नियम खेळाडूंवरती केले होते. त्यानंतर ड्रेसिंग रूममध्ये जो वातावरण होता तो गरम असायचा. असंच काहीतरी वातावरण सध्या गौतम गंभीर आल्यानंतर गंभीर झालेलं वातावरण आहे. मी अमोल, आज मी तुम्हाला बी सी सी आयने खेळाडूंवरती लादलेले काही नियम आहेत, त्या नियमांचे पालन केले नाही तर खेळाडूंवरती कारवाई होईल असं बी सी सी आयने सांगितलं आहे. नेमके हे नियम काय आहेत आणि काय होऊ शकतं हे तुम्हाला मी सांगणार आहे. बी सी सी आयने दहा नियम खेळाडूंवरती लादले आहेत. पहिला नियम आहे देशांतर्गत क्रिकेट खेळणं आता बंधनकारक असेल. म्हणजेच जर तुम्ही देशात होणाऱ्या अंतर्गत जे सिरीज असतात किंवा रणजी ट्रॉफीज असतात आणि डोमेस्टिक क्रिकेट असतात, जर त्यात तुम्ही भाग घेतला नाही तर तुमच्यावरती कारवाई केली जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला पुन्हा भारतीय संघात खेळणार नाही असं नाही, पण तुम्ही तिथे परफॉर्मही करणं अनिवार्य असणार आहे. आपण पाहिलंसुद्धा आहे की अशी दंडात्मक कारवाई आपण श्रेयस अय्यर आणि किशन ईशान किशन त्याच्यासोबत झाली आहे. त्यांना वर्ल्ड कप खेळता नाही आला टी ट्वेंटी, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आता पुन्हा असे नियम पुढे खेळाडूंनी पाळावे असं बी सी सी आयने या ठिकाणी नमूद केलेलं आहे. दुसरा नियम आहे कुटुंबासह प्रवास करता आता येणार नाही आहे. जर तुम्ही पहिले पाहिलं असेल की अनुष्का शर्मा असेल किंवा विराट कोहलीची पत्नी असेल, मुलं असतील आणि इतर खेळाडूंचे सुद्धा, ते आपल्या फॅमिलीसोबत या टूरला जातात आणि तिथे तो टाईमही स्पेंड करतात. आता तसं करता येणार नाही आहे. इवन त्यांना एकत्र प्रवास करणंही आता शक्य नाही आहे आणि जरी केला तर ते स्वखर्चाने तिथे त्यांना येण्यास परवानगी आहे, पण खेळाडूसोबत राहण्याची परवानगी बी सी सी आयने सध्या तरी दिलेली नाही आहे. तिसरा नियम आहे दौऱ्यावर जास्त सामान घेऊन जाता येणार नाही आहे. आता जे टूर्सवरती आपले क्रिकेटर्स जातात त्यांचं सामान खूप असतं, तर सामानावरती सुद्धा बंदी आहे. चौथा नियम जो आहे तो सेंटर ऑफ एक्सलन्स. आता त्यांचे जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्हचे जितके काही कागदपत्र जे व्यवहार असतील ते सगळे ते सगळे व्यवहार त्यांच्यासाठी कोणताही व्यक्ती त्यांना दिलेला नसेल, ते प्रत्यक्षात खेळाडूंना कागदपत्राचे व्यवहार देखील त्यांनाच पाहावे लागतील. पुढे असाच नियम असणार असल्याचं बी सी सी आयने नमूद केलेलं आहे. पाचवा नियम आहे दौऱ्यामध्ये मालिकेत वैयक्तिक कर्मचाऱ्यांवरती देखील बंदी यावेळी आणले आणली गेलेली आहे. ते म्हणजे शेफ असतील, त्यांचे मसाज बॉयज असतील आणि प्रायव्हेट जे काही व्यक्ती त्यांच्यासोबत टूरवरती जातात ते आता त्यांना नेणं शक्य नाही आहे आणि जरी नेलं तरी ही त्यांचा खर्च त्या खेळाडूला करावा लागेल. यापुढे बी सी सी आय हा खर्चसुद्धा करणार नाही आहे.
सहावा जो नियम आहे तो सराव सत्रादरम्यान प्रत्येक खेळाडूला ग्राउंडवरती उपस्थित राहणं गरजेचं आहे. जे काही सराव होतील, जे काही सेशन्स होतील त्यामध्ये प्रत्येक खेळाडू तिथे उपस्थित असणं गरजेचं असणार आहे. जर नसेल तर त्याच्यावरती कारवाई बी सी सी आयकडनं क-, होऊ शकते. सातवा नियम आहे, खेळाडू जाहिरात करू शकणार नाही. आपण अनेक वेळा बघतो की, अ, खेळाडू छोटमोठे डोमेस्टिक क्रिकेट खेळताना आपल्याला दिसतात, त्यावेळी त्यांच्याकडे भरपूरसा वेळ असतो, ते जाहिरातीमध्ये दिसतात अनेक. पण आता कोणतीही, अ, मॅच किंवा सिरीज सुरू असताना त्यांना ह्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी बाहेर जाऊन शूट करता येणार नाही आहे. त्याच्यावरती देखील बी सी सी आयची नजर असेल आणि हे नियम तोडल्यानंतर बी सी सी आय नक्की त्या खेळाडूवरती कारवाई करू शकते. आठवा नियम आहे, परदेश दौऱ्यात कुटुंबासोबत जास्त वेळ घालवता येणार नाही आहे. जरी, अ, कुटुंब सोबत आला नाही आणि त्यांनी स्वखर्चाने खेळाडूने कुटुंबातली काही व्यक्तींना तिथे नेलं तरी दौऱ्यादरम्यान त्या खेळाडूला त्याच्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करता येणार नाही आहे. त्यासाठी काही मर्यादा आहेत आणि त्या ओलांडल्या तर बी सी सी आयकडनं खेळाडूवरती कारवाई होऊ शकते. नववा नियम आहे, बी सी सी आयच्या अधिकृत कार्यक्रमांना उपस्थिती बंधनकारक यावेळी बी सी सी आयकडनं नमूद केली गेलेली आहे. म्हणजे जे जे फो छोटे मोठे फंक्शन्स असतात, अवॉर्ड फंक्शन असतात, काही, अ, क्रिकेट सिरीज असतात, त्या सगळ्याच कार्यक्रमाला ह्या सगळ्या खेळाडूंना जाणं आता बंधनकारक असणार आहे. त्यांना तिथे जावंच लागणार आहे. अ, आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा हा नियम आहे, मालिका संपल्यानंतरच खेळाडू घरी जाऊ शकतात. मध्ये काही एमर्जन्सी वगैरे आली तर कदाचित बी सी सी आय विचार करेल किंवा त्यांची परवानगी घेतली जाईल, पण जर खेळाडू मालिकामध्येच कुठे गेला घरी आणि थोडा टाईम स्पेंड करण्याचा प्रयत्न केला तर त्या खेळाडूला नक्कीच काहीतरी, अ, पुढे भोगावं लागेल असं एकंदरीत दिसतंय. आता ह्या सगळ्या नियमानंतर बी सी सी आय खेळाडूंमध्ये एक बॉन्डिंग करू इच्छिते की ह्या उलट, अ, काहीतरी वेगळे दुष्परिणाम बी सी सी आयकडनं किंवा भारतीय क्रिकेट संघाला भोगावे लागतील हे पुढच्या काळात आपल्याला कळेल. ह्यातने बॉन्डिंग होईल की आणखीन ड्रेसिंग रूममधलं वातावरण तणावाचं होईल. तुम्हाला ह्या पूर्ण विषयावरती बी सी सी आयच्या ह्या सगळ्या नियमांवरती तुम्हाला काय वाटतं की हे नियम भारताने ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या मालिकेत मोठी मात खाल्ल्यानंतर केले गेले हे तुम्हाला वाटतं की तुम्हाला ही शिस्त बी सी सी आयने आधीच लावली गेली पाहिजे होती हे तुम्हाला वाटतं? नेमकं तुम्हाला ह्या बी सी सी आयच्या नियमांबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. पाहत राहा Shreshth Maharashtra.